एका व्हिडिओ शूटसाठी मी रेडी झालेली आहे अशी. तुम्ही कशी बघा कसं दिसते, एकदम हेवी हेवी वाटतंय. साडी हेवी, त्यामध्ये हे ज्वेलरी सगळी, तर त्याच्यामध्ये मला कसं तरी होतंय, असं वाटतंय की कधी मी शूट करेल पट.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आजचा माझा लुक कसा दिसतोय तुम्हाला बघू शकताय तुम्ही की मी साडी घातलेली नवीन, वरती ज्वेलरी घातलेली आहे मस्तपैकी आणि बिंदी वगैरे लावलेली, हेवी कानातले वगैरे घातलेले आहेत आणि छान असा माझा लुक झालेला आहे.
आत्ताच शूट करून झालंय तो तो एक पार्ट जो होता व्हिडिओचा, तर तो शूट करून झालेला आहे. तर तुम्हाला लवकरच बघायला मिळेल कोणता व्हिडिओ केला, कोणतं हे केलं आहे ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा की कसं वाटतंय ते. ठीक आहे, तर आता मी दुसरा पार्ट जो आहे तो शूट करायला निघालेली आहे. तर आता बघूया आपण.
तर ही से हेवी साडी, हेवी मेकअप हे सगळं मी एका शूटसाठी, व्हिडिओच्या शूटसाठी केलं होतं. तर आता व्हिडिओची शूटिंग वगैरे झालेली आहे बनवून, व्हिडिओ पण अपलोड झालेला आहे इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला पण झालेला आहे. तर तो व्हिडिओ मी बनवायला मला चक्क दोन दोन दिवस लागलेले आहेत आणि आता फायनली शूटिंग झालेली आहे आणि आता मला व्हिडिओ एडिट वगैरे करायचा आहे. तर तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर शूट थोडंसं राहिलेलं ते शूट झालं आणि त्यानंतर आता मी चेंज वगैरे केलेलं आहे आणि त्यानंतर आता मी दुपारसाठी खिचडी भात करते. समीक्षाला खिचडी भात आवडतोय, तर खूप दिवस झालं केला नव्हता, तर ती म्हणली मम्मा आज खिचडी भात तरी बनव. तर म्हटलं ठीक आहे, तर तिच्यापुरता खिचडी भात मी बनवणार आहे. खिचडी म्हणजे आपलं मूग जे आहेत अख्खे मूग, तर ते टाकून तिला भात आवडतो, तसा भात करायची तयारी चालेल आ चालली आहे. आई आलेले आहेत, आई बसले आहेत बाहेर आणि या सगळ्यांना बाहेर कोंडून मी एकाच रूममध्ये व्हिडिओ वगैरे शूट करत होते आणि खूप वेळ झाला व्हिडिओ वगैरे शूट करता करता. मग मुलांना भूक लागली, मग त्यांच्यासाठी मी भात बनवत आहे इथे दुपारचं जेवणासाठी. तर चला मी भात बनवते आता.
ऑरेंज वाली, ऑरेंज वाली आणली.
ते काय आणलं?
नेल पॉलिश.
कोणती?
हे बघ, ब्लॅक वाली एक आणली आहे.
बघा कशा नेल पॉलिश घेऊन येते. किती नेल पॉलिश आणल्या, किती आहेत ह्या?
तुम्हाला एकदा नेल पॉलिशचा कलेक्शन दाखवेल. काय?
भरपूर नेल पॉलिशचं कलेक्शन तिने जमा केलेलं आहे. भरपूर आणलेले आहेत नेल पॉलिश. तुम्हाला तर मी दाखवलं कालच्या व्हिडिओमध्ये. तर सारखी नेल पॉलिश नेल पॉलिश करत असते ती, सारखी नेल पॉलिश.
हे बघ, ऑरेंज वाली एक आणली आहे.
ही ऑरेंज कुठे आहे?
अरे ऑरेंजच आहे, लावल्यावरती ऑरेंज दिसेल लाव.
कस काय दिसत नाही?
मला ऑरेंज दे भेटत नव्हती त्यामुळे मी ही दुसरी आणली.
रेड आहे ती, ऑरेंज नाही आहे.
रेडिश ऑरेंज, ओके.
नाही, रेडिश नाहीच आहे,
हे बघ, ठीक आहे. आणि ब्लॅक आणली आहे.
ब्लॅक होती ना.
हा आयलायनर आहे गं ते, ठीक आहे. आणि मग ही ही वाली नेल पॉलिश एक आणली आहे. कॅन्डल पडले याच्यावर,
हा
कॅन्डल पडले याच्यावर.
कसं कसं आणते, कुठं आणते असं म्हणजे
का गं? स्वस्त आहे. काय ते जवळचे दुकान
हे भरलेले कशाला आणले?
भरलेलं म्हणजे चांगला आहे कलर.
आम्ही खाणार आहे आईस्क्रीम.
किसी ने नहीं खाया,
आईने आणले आईस्क्रीम. हम्म
किसी ने नहीं खाया.
की हा आताच तर खोलायचं चाललंय. समीक्षा,
काय आई?
वेदांत काय खात बसलाय?
कुरकुरे.
कुरकुरे. आता आम्ही आईस्क्रीम खातो मस्तपैकी.
मम नाही, मी नाही केलं.
व्हॅनिला. वेदू खाना आईस्क्रीम आईला दे.
असं कधी होईल का की मी वेदांना नाही दिलं? वेदा मला कुरकुरे नाही दिलं.
तर त्यानंतर इथे झाली आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळच्या वेळेचं जेवण मी बनवत आहे. जेवण स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पण आज व्हेज होतं आणि व्हेज सगळं प्युअर व्हेज आमच्याकडे काही चालत नाही, त्यासोबत काय ना काय काय ना काही पाहिजेच असतं. तर इथं मी आणलेले आहेत अंडे आणि त्या आता अंड्यांची करणार आहे मी ऑमलेट. तर वेदांत आईकडे गेला होता आणि आईंनी वेदांतला राईस वगैरे दिला होता खायला, फ्राय राईस, तर त्याच्यामुळे तो काही जेवणार नाही आहे. समीक्षाचं जेवण झालेलं आहे आणि आता आमच्या दोघांसाठीच मी इथं जेवण बनवते आहे. जेवण स्वयंपाक वगैरे झाला होता, अंड्याची पोळी वगैरे बनवते आहे ऑमलेटसाठी. तर त्यासाठी आता कांदा व टोमॅटो वगैरे कोथिंबीर वगैरे सगळं चिरून ठेवलेलं आहे. मस्तपैकी ऑमलेट करणार आहे. तर या सगळ्यांनी आज मस्त ऑमलेट खाण्यासाठी ऑमलेट आणि शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवलेली आहे, आमटी बनवलेली आहे, भात चपात्या आहेतच. तर चला मी बनवते आहे आता ऑमलेट.
झालंय बरं का, तुमचं लय चाललंय कवरचं. कवर म्हणते जा जा, तरी कवर पण तसंच साडे दहा वाजून जातात तरी जेव. तर चला मस्तपैकी ऑमलेट झालेले आहेत, आता आम्ही जेवतो. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.